आयुष्यात कधीच आजारी पडायची नसेल तर या त्रेपन्न गोष्टी नेहमी लक्षात ठेवा फ्रीजच्या पाण्याऐवजी माठातील पाणी प्या फ्रीजमधील थंड पाणी शरीरासाठी हानिकारक असते दोन एका श्वासात पाणी कधीच पिऊ नये कारण त्यामुळे छातीत दुखू शकते तीन निरोगी राहण्यासाठी आहारातूनच साखर हद्दबार करा तसेच मिठाचे प्रमाण कमी करा चालेल दही ताक इत्यादींमध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरा चार रोज सकाळी हिरव्या गवतावर अनुवाणी पायांनी चालल्याने दृष्टी सुधारते पाच सकाळी उपाशीपोटी पपईचे सेवन करणे खूपच फायदेशीर असते सहा रात्री अंधारात झोपल्याने डिप्रेशनचा दुःख कमी होतो सात फॅटी लिव्हरच्या रुग्णांनी दूध पिऊ नये आठ दातांनी नखे कुरतडू नयेत यामुळे नजर कमकुवत होते नऊ टॉमॅटो सूप प्यायल्याने वजन कमी होते तसेच हे सूप डोळे आणि त्वचेसाठी खूपच फायदेशीर असते दहा सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरल्याने डोकेदुखीचा त्रास होतो अकरा रोज गुळाचे सेवन केल्याने चेहऱ्यावरील काळे डाळ निघून जातात आणि पिंपल्स कमी होतात बारा वारंवार लगे होत असल्यास भाजलेले हरभरे खावे तेरा तोंड भरून अन्न खाऊ नये त्यामुळे पोटाची चरबी वाढते चौदा रोज सकाळी उठल्याबरोबर केस विंचरल्याने ते मजबूत होतात संतरा दुधामध्ये वेलची मिसळून प्यायल्याने थकवा कमी होतो जोळा जेवताना अन्नाचा वास घेऊन त्यामुळे अपचन होण्याची शक्यता असते सत्रा रोज काही वेळ नखे एकमेकांवर घासल्याने रक्त विसरण सुरळीत होते आणि केक गळणे थांबते कचरा एक वेळा दह्याचे पाणी द्या दह्याचे पाणी यकृत स्वच्छ करण्याचे काम करते एकोणीस पेरू खाल्ल्याने आळस आणि डिप्रेशन कमी होते स्वतःला थोडे सामाजिक बनवा लोकांना भेटा त्यांच्याशी बोला ज्यामुळे ना तुमच्या नात्यामध्ये प्रेम आणि आपुलकी निर्माण होईल तुम्ही लोकांपासून अलिप्त राहिल्यास त्याचा तुमच्या मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होईल एकवीस पोटाशी संबंधित कोणताही आजार असेल तर आहारामध्ये मसूर डाळीचे प्रमाण वाढवा हा उपाय करूनही फरक पडत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका बावीस सनस्क्रीन फक्त उन्हाळ्यातच वापरायची नसते तर हिवाळा आणि पावसाळ्यातही वापरणे आवश्यक असते सनस्क्रीन सूर्याच्या अतिनील किरणांपासून तुमच्या त्वचेचे संरक्षण करते ज्यामुळे टॅनिंगचा धोका कमी होतो तेवीस आल्याचे पाणी प्यायल्याने शरीरामध्ये जमा झालेले रक्त सुरळीत वाहू लागते चोवीस रोज केस धुतल्याने केस गळतीची समस्या निर्माण होते पंचवीस तांत्रिक सुविधांमुळे आपले आयुष्य सोपे झालेले असले तरी त्याच्या आपल्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो हे विसरून चालणार नाही त्यामुळे त्यांच्यावर अवलंबून न राहता शारीरिक क्रिया करा जसे की शक्य असल्यास कार किंवा बाईक ऐवजी चालत जा ऐवजी पायऱ्यांचा वापर करा यामुळे तुमचे शरीर लवचिक होईल तसेच कॅलेस्ट्रॉल आणि रक्तदाब राहील दिवस खाऊ नये त्यामुळे पोट खराब इतरही आजार होऊ शकतात सत्तावीस एकटेपणा टाळण्यासाठी कुटुंब आणि मित्रांमध्ये वेळ घालवा यासाठी कुठेतरी तुम्ही सहदीचे नियोजन करू शकता शिवाय नृत्य संगीत गायन स्वयंपाक किंवा इतर कोणतेही आवडती काम करू शकता तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ध्यान आणि योगासहित थोडा वेळ काढा तरी एकटेपणावा जाणत असेल तर तज्ञांचा सल्ला घ्यावा अठ्ठावीस आंघोळीपूर्वी पूर्वी करणे हे कमजोर पोटाचे लक्षण असते एकोणतीस पाण्याच्या कमतरतेमुळे ओठ काळे पडतात तीस जर आपण एकाकीपणाला बळी पडलेल्या लोकांबद्दल बोललो तर भूक न लागणे वजन कमी होणे अस्वस्थता जाणवणे डोकेदुखी पोटदुखी यासारख्या समस्या त्यांच्यातही दिसून येतात त्यामुळे मानसिक तसेच शारीरिक लक्षणांकडेही लक्ष दिले पाहिजेच जर एखाद्या महिलेला पूर्वी संचास अडचण येत नसेल मात्र हळूहळू हा त्रास होत असेल तर हा गर्भाशयाशी संबंधित कर्करोग असण्याची शक्यता असते तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये दलिया रोज अंडा रवा पोहे फळांचा रस आणि अंकुरित धान्य इत्यादींचा समावेश करू शकता तेथेच जर एखाद्या स्त्रीला पोडदुखीत वचन किंवा वारंवार कोणत्याही कारणाशिवाय उलट्या होऊ लागल्या तर ती गंभीर समस्या असू शकते तुम्ही ते हलक्यात घेऊ नका आणि त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या कधी कधी हो ही देत असतात तो गर्भाशयाच्या संबंधित किंवा इतर कोणत्याही प्रकारचा कर्करोग असू शकतो चौथीच जे लोक घायला जेवण असतात त्यांना हृदय विकाराचा त्रास होऊ शकतो अशा लोकांना अन्न लवकर नाही आणि लठ्ठपणा वाढण्याची शक्यता असते म्हणून अन्न नेहमी हळूहळू चावून खावे तसेच संध्याकाळच्या स्नॅक्स मध्ये मखाना खाल्ल्यामुळे बद्धकोष्ठता कमी होते तसेच कोटाचे आजार देखील कमी होतात मखाना हे एनर्जी बुस्टर म्हणून चांगले काम करते छत्तीस जास्त भात खाल्ल्याने मधुमेह होतो कोल्ड ड्रिंक्स ऐवजी ताज्या फळांचा रस लिंबू पाणी ताक लस्सी आंब्याचा रस किंवा ऊसाचा रस इत्यादींचे सेवन करा

जेवणानंतर काही वेळ फिरायला हवे रात्रीच्या जेवणानंतर शत पावले केल्याने अन्न सहज पचते आणि शरीराचे वजन नियंत्रित राहते एकेचाळीस चहाचे जास्त सेवन केल्याने दात आणि हिरड्यांवर खूपच वाईट परिणाम होतो बेचाळीस जर तुम्हाला घरातून उंदीर हाकलायचे असतील तर घराच्या प्रत्येक कोट्यात कापूर ठेवा बेचाळीस जी लोक भरपूर साखर घालून चहा पितात ते खूप लवकर लठ्ठपणाचे शिकार होतात चव्वेचाळीस रात्री आणि दुपारच्या जेवणानंतर लसणाची एक पाकळी खाल्ल्याने वजन शीघ्र गतीने कमी होते पंचेचाळीस ज्यांचे वजन वाढत नाही त्यांनी रोज काजू खावे यामुळे वजन वाढण्यास मदत होईल सेहेचाळीस केळी खाल्ल्याने बद्ध कोष्टीचा त्रास होत असेल तर त्यावर थोडे काळे मीठ टाकल्याने कमी होते सत्तेचाळीस दिवसभर कोणत्याही स्वरूपात एक चमचा दालचिनीचे सेवन से केल्यास तुमचे आरोग्य सुधारेल बेचाळीस लसणाच्या पाकळ्या सोडलेल्या असो किंवा तशाच असो फ्रीज मध्ये ठेवणे लसूण फ्रीज मध्ये ठेवल्याने कोण फुटू लागतात चव कमी होते आणि औषधी गुणधर्म नष्ट होतात एकोणपन्नास जर तुम्हाला थकवा जाणू लागला असेल तर थोडा गूळ खा त्यामुळे तुमची एनर्जी वाढेल पन्नास जास्त वेळ झोपू नये जास्त वेळ झोपल्याने स्मरण शक्ती कमी होते नवजात आणि सहा महिन्यांपेक्षा कमी वयाच्या बालकांच्या शरीराला जीवनसत्वांची जास्त गरज असते नवजात बालकांचा शारीरिक आणि मानसिक विकास अतिशय वेगाने होत असतो अशा परिस्थितीत सहा महिन्यांपेक्षा कमी वयाच्या पालकांना काही विशेष जीवनसत्वांची नितांत गरज असते व्हिटॅमिन डी व्हिटॅमिन ए आयर्न कॅल्शियम फॉलिक ऍसिड आणि व्हिटॅमिन सी ही काही महत्त्वाची जीवनसत्त्वे आहेत जी या वयातील बालकांसाठी खूपच महत्त्वाचे मानली जातात बालकासाठी यावेळी बहुतेक जीवन सफे आईच्या दुधातून मिळतात परंतु विटॅमिन डी साठी थेट सूर्यप्रकाश आवश्यक असतो म्हणून नवजात बालकांना दिवसातून एकदा तरी पोवळ्या सूर्यप्रकाशात घेऊन बसा बावन्न लोक हिवाळ्यात गरम पाण्याने आंघोळ करतात थंडीपासून बचावासाठी लोकांना गरम पाण्याने आंघोळ करणे आवडते परंतु गरम पाण्याने आंघोळ करणे केसांसाठी हानिकारक ठरू शकते खूप गरम पाण्याने आंघोळ केल्याने केसांचा नैसर्गिक ओलावा निघून जातो ज्यामुळे केस आणखी कोरडे पडण्याची शक्यता असते याशिवाय केसांचे नैसर्गिक तेल देखील नष्ट होते त्यामुळे गरम पाण्याने केस धुतल्याने ते अधिक कोरडे पडण्याची शक्यता असते गरम पाण्याने केस सतत धुतल्याने टाळू कोरडी पडते ज्यामुळे डोक्यामध्ये खाज येण्याची आणि कोंडा होण्याची समस्या वाढते तसेच गरम पाण्याने आंघोळ केल्याने केस गळतीचे प्रमाण देखील वाढते त्रेपन्न स्त्रियांना मासिक पाळीत अनियमितता असल्यास पुदिन्याच्या पानांपासून बनवलेला चहा प्यावा मासिक पाळी नियमित होईल चोपन्न अंड्यामध्ये लिंबाचा रस मिसळून केसांना लावल्याने केस काळे आणि मुलायम होतात पंचावन्न जर तुम्हाला अपचनाचा त्रास होत असेल तर जेवणामध्ये